तीन वर्षांनी येणारा आमच्या खाडीच्या देवाचा म्हणजेच बाबर देवाचा प्रसादाचा मानपान हा गावात वाटप चालू होता आणि ही गावकरी मंडळी सगळी हा मानाचा प्रसाद घेण्यासाठी आमच्या या गावाच्या बाहेर असणाऱ्या बंगारावर सगळी जमले होते, कारण मानाचा प्रसाद घेण्यासाठी लोक दूर दूरून येत होते.
कोंबऱ्या बकऱ्याचा मान यो देतान मानाचा प्रसाद गावान वाटतान. खाडीला शेती हिरवी गा चारी बाजूला, माझ्या देवाचा सहवास.
आम्ही देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात पोहोचलो.
खाडीला शेती हिरवी गा चारी बाजूला, माझ्या देवाचा सहवास. खाडीला शेती हिरवी गा चारी बाजूला, माझ्या देवाचा सहवास. खाडीला शेती हिरवी गा चारी बाजूला.
बळ निघणार आहेत, त्यासाठी आम्ही सगळे सज्ज झालेलो आहोत आणि या बळासाठी गावातील सगळी पोरं निघालेले आहेत.
असा हा मान येतो वैशाख महिन्यान, पोरा सगळी मजा करतान. सस्ते नोकरी सारा या दिसाला, सस्ते नोकरी सारा या दिसाला, माझ्या देवाचा सहवास खाडीला. जत्रेला रात्रीचा बल्लियो निघतय, बल्लाची यात्रा विनोद गल्ल्याने घालतय. गावाच्या वेशी वरती फिरतय, गावलोक तुला साकड घालतय. ठेव सुखी साऱ्या नौकर गावाला, ठेव सुखी साऱ्या नौकर.
अरे अरे कोंबडी कुठे घेतली?
नाही, चल चल चल.
बॅटरी कुठं आहे? बॅटरी बॅटरी आण ती पुढं आण म्हणे.
नाही, पाऊस थांबला म्हणून चपला घातलं का? हे मनीष टॉर्च दे त्यांना. हे हे साला मी काय झाला? अरे आतड्याच गायब झाला. आतड्या आतड्या गायबच झाला. हे देवा, आतड्या गायब झाला बरं. कुठून गेलं? अरे सागर दा आणि विराज भाई तिकडेच आहे. अरे आलो. हे वन मोड म्हणे.
हा देवाचा बळ निघायच्या आधी गावात जोरात पाऊस, सोसाट्याचा वारा सुटलेला. पण जसं गावातील सर्व दिशाच बदलली, पाऊस पूर्णपणे थांबला, फक्त गार वारा सुटायला लागला आणि विजांचा कडकडाट होत होता. जणू काही आकाशात लाइटिंग पेटली, जणू काही असाच नजारा झालेला. अशी आमच्या देवाची जी प्रचिती आहे ती सगळ्यांना तेव्हा अनुभवायला मिळाली.
हे थांबाय, हे थांबाय.
देवाला नारळ कुठं फोडायला लागलेला आहे? देवाला नारळ कुठं? देवाला भेटणार रे बाबू. गुरु चिंबोरिया चिंबोरिया आणि किती झाल्या?
गावात कुठे त्या वेशी जवळ डायरेक्ट.
बाबू फोडतोय.
नाही सावकाश. म्हणे हे कोण आहेत?
हुरुस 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 हुरुस.
ए ए
हुरुस ए हुरुस ए हुरुस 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 हुरुस.
अरे तिकडे मार दिपतय मी.
हुर्रा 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 हुर्रा! अरे लोक पावसाला
बल्ल येऊन निघतय, बल्लाची यात्रा विनोद गल्ल्याने घालतय, गावाच्या वेशी वरती फिरतय.
बाबर देवाचा
मान्य करून घ्या.
देवा बोल बोल देवा.
सगळा आईरा पिरा आमच्या गावाची दे.
हा काय चुकला पाकला असला तर मान्य करून.
जय बाबर देवा, जय बाबर, जय जय.